नमस्कार. आज आम्ही ही दोन दोनशे पासष्ट आहे ना, ही दोनशे पासष्टचा ऊस आहे बघा काय अशा रीतीने.
हां, दोनशे पाच.
बरं, ह्याची तारीख तुम्हाला माहिती आहे का?
हो, तेवीस ऑगस्ट,
सांगा तारीख. तेवीस ऑगस्ट. बरं, ही क्षेत्र किती आहे?
पावणे दोन एकर.
पावणे दोन एकर.
हं.
बरं, ह्याला बियाण्याला खर्च किती याला सांगा बरं.
बेण्याला एक अं, दोन गुंठे गेले.
दोन गुंठे गेले. खर्च खर्च
सहा बारा हजार रुपये बेण्याला खर्च.
बारा हजार रुपये बियाण्याला. ह्याच्या ह्याला मशागतीला
मशागतीला एक फवारणी केली, एक दोन हजार रुपये गेले.
हां
दोन बॅलर फवारले, दोन हजार रुपये गेले.
बर, किती झालं?
अं, बारा आणि दोन चौदा.
चौदा हजार रुपये.
हं.
बर, त्या पुढं काय खर्च लागणीला वगैरे गड्यांना त्यांना?
गाड्यांना लागणीला गेले दहा हजार रुपये.
दहा हजार म्हणजे किती झाले? चोवीस हजार का?
हा, चोवीस हजार झाले.
चोवीस हजार. खत वगैरे काय?
खत वगैरे, खत टाकला ह्याला बारा पोती खत टाकलेला,
बारा पोती. केवढ्यात झाला ती?
एक दहा हजारात झाला.
पस्तीस झाले.
पस्तीस, चोवीस, चौतीस.
हां, चौतीस पस्तीस झाले. हां, पुढं
हम्म हम्म आणि तुमचं आपलं लिक्विड सुरुवातीला सोडलेलं
नाही नाही हां बरं, लिक्विडचं सांगा.
त्याचं चोवीसशे रुपये.
त्याचं चोवीसशे रुपये. हां, किती झालं?
हा, छत्तीस हजार झाले, साडे छत्तीस.
छत्तीस, साडे छत्तीस हजार. आणि ती खत याला ऊस बांधणी केली असेल तुम्ही, किती गेले?
हा, बांधणीला गेली की बांधणीला सहा हजार रुपये गेले. ट्रॅक्टर बारका ट्रॅक्टरने बांधला.
सहा हजार रुपये. बारक्या ट्रॅक्टरने बांधला, सहा हजार रुपये गेले.
हम्म.
म्हणजे टोटल एक चाळीस एक हजार रुपयाने खर्च झाला म्हणायचं.
चाळीस हजार
चाळीस ह्यात तणनाशक मारला असेल की राव?
एकदाच मारले.
हा, पण त्याला बी काही तर खर्च आला असेल की.
मग तीच की तुम्हाला मग सांगितलं दोन हजार, दोन हजार सांगितले, मग चाळीस हजार धरा एक.
तर सांगा की नेमकं. दोन हजार मग एक चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये.
चाळीस चाळीस चाळीसच्या वर नाही.
चाळीस. बरं, हे किती महिन्याचा ऊस आहे आता म्हणला?
ही बघा की तेवीस ऑगस्ट,
तेवीस ऑगस्ट. सांगा महिने मोजा.
अं, तेवीस अं, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून.
हं हां,
आता ह्याला झाले नववा दहावा महिना चालू आहे.
म्हणजे ही दहा महिन्याचा ऊस आहे.
हा, दहा महिन्याचा ऊस आहे.
हां, नऊ ते दहा महिन्याचा ऊस आहे म्हणायचा, बरोबर आहे का?
हा हा हा
तर या अशा प्रकारे ऊस आहे. दोनशे पासष्टचं बियाणं कुठून आणलं होतं?
बेन आपण इथूनच घेतलं.
इथनं घेतलं होतं काय?
हम्म, जवळूनच घेतलं.
बरं बरं, हे कांड्या मोजून दाखवा बरं.
कांदा बघा आता ह्याला ही एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
हां हं अठरा कांड्यावर यांचा ऊस आहे बघा. आणि नऊ ते दहा महिन्याचा आहे म्हणायचं, सरासरी एक नऊच महिन्याचा आहे म्हणायचं.
हा, नऊ महिना.
म्हणजे प्रत्येक महिन्यात दोन कांड्या वाढल्यात म्हणायचं, बरोबर आहे का नाही?
हो हो हो.
तरी अंदाज किती किती भरणी
काय कमी?
टनेज टनेज जाईन. म्हणजे आता ही कसं आहे, आता कारखाना चालू झाल्यावर जाणार, तरी ही जवळजवळ तीसशे कांड्यापर्यंत जाईन की सरासरी, बरोबर आहे का नाही?
हा हा, तीस कांद्यापर्यंत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अतुल डावरे.
अतुल डावरे.
हम्म.
बरं बरं, म्हणजे किती निघन टन अंदाज तुमचा सांगा एक तरी.
अंदाज जायला पाहिजे की पावणे दोन एकरात एकशे वीस टनाच्या आसपास जायला पाहिजे.
एकशे वीस टन.
त्यात अं, खर्च किती झालाय? पा एक चाळीस ते पन्नास हजार रुपये झाला, चाळीस हजार रुपये झालाय म्हणायचं.
चाळीस हजार चाळीस हजार चाळीस हजार झालं. हां.
तरी आज आम्ही यांची मुलाखत घेतली आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा. हा, मोबाईल नंबर सांगावा लागेल ना.
चौऱ्या चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी एकसष्ट तेहतीस.
हां. बरं, ह्या ऊसाबद्दल कोणी माहिती विचारली दोनशे पासष्टची तर तेवढी सांगा.
हम्म.
तेवढी कोणी शेतकऱ्यांनी जर फोन केला का नाही तेवढी सांगा.
हो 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 हां हां. आणि बेन बी अवेलेबल, हीच बेन आता आपल्याला चालू करायचं.
बरं, शानला कसं आहे, ही बियाणं बी लावायचं विक्रीसाठी काय?
विक्रीसाठी आणखीन ठरवलं नाही तसं, आता आणखीन एक महिना लागेल ह्याला जायला, आणखी एक दोन कांड्या वाढतील, त्या हिशोबाने आपण आल्यानंतर ठरवू.
बरं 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 बरं. तरी पण ज्या शेतकऱ्यांना माहिती पाहिजे असेल तर यांच्या संग संपर्क साधा. नमस्कार.